नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
गाडी क्रमांक M H zero four K F eight one seven six ही गाडी किती वाजले रे आता?
दोन वाजून दोन मिनिटं.
दोन वाजून दोन मिनटं. साधारण दहा मिनटापूर्वी मी ही गाडी पकडलेली आहे. दहा पंधरा मिनटापूर्वी गाडी पकडलेली आहे. यातील ड्रायव्हर आणि किन्नर आधी गाडी त्यांनी आर टी ओ डेपोकडे लावली. त्यानंतर लाईट बंद करून बराच वेळ थांबले होते. नंतर त्यांनी गाडी चेक केली, रस्ता चेक केला, कोण आहे कोण नाही बघितलं, ड्रायव्हरला इशारा केला क्लीनरनी आणि मग गाडी इथे येऊन खाली करण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळी माझ्या माणसांनी व आम्ही दबून आम्ही लपून बसलो होतो बाहेर. माझ्या माणसांनी मला सांगितलं, फोन केला आणि आम्ही ताबडतोब इथे आलो आणि या ड्रायव्हरला इकडे उभं केलं. तो थांबत नव्हता म्हणून त्याची आम्ही चावी सध्या आमच्या ताब्यात घेतली आणि पोलिसांना फोन केला आहे. इकडे सगळे मातीचे ढीग टाकलेले आहेत. ए लाईट मार इकडे, लाईट मार इकडे, लाईट मार रे, लाईट मार ना, लाईट मार, पुढे पुढे जरा पुढे पुढे. इथे हे सगळे मातीचे ढीग, पन्नास ते साठ ढीग आहेत. हे रोज खाली येऊन खाली करतात. या गाडीला इथे पकडलेलं आहे. या गाडीमध्ये काय रे सगळी हे काय भरलं आहे?
रॅबिट आहे.
रॅबिट आहे सगळं, सगळं रॅबिट भरलेलं आहे या गाडीमध्ये.
साहेब, तिकडे आम्ही खानुऱ्याला खाली करतो, कुठं खाली करतो तुम्हाला दाखवतो, चला. आणि तिकडून खडी भरून येणार आहे ते.
ते पोलिसांना दाखवा काय दाखवायचं ते.
हा, खडी भरून येणार तिकडून. बिगर येऊ लागले, ते जाहीर येऊ लागले बघा.
ते हां, पोलिसांना दाखवून द्यायचं. चला, पोली पोलीस येतात, पोलीस.
जबरदस्ती तुम्ही चावी घेतले, तुम्ही आमच्या कड्या खोललेत का, ढंग उचलला काय केलं आम्ही?
हां, मी सांगितलं या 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 याच्यामध्ये सा या- याच्या हां ते सांगितलं आम्ही, मी मोबाईलमध्ये सांगितलं, पोलिसांना पण सांगणार आहे.
बिगारी माझं येऊ लागले, तुम्ही जबरदस्ती चावी घेता थोडी चालतंय.
आमच्या अंगावर गाडी घालणार घातली असती तुम्ही म्हणून आम्ही काढून घेतली.
कुठे घातली गाडी भरायला?
अरे महापालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांना नाईटला ठेवलं होतं गाड्या पकडायसाठी. ते इथेच उभे होते कारण इथे पन्नास ते साठ गाड्या खाली झाल्या आहेत. हां, तर ते महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि मी नितीन खैरे स्वच्छता निरीक्षक आम्ही स्वतः पकडले आहे.
नाही साहेब, म्हणलं आता
तुझं नाव काय रे बाळा?
अक्षय किने.
अक्षय किणी, सूरज पाटील,
सूरज पटेल.
महेश नाकडे.
महेश नाकाडे. चौथा आहे का आपला कोण?
नाही नाही नाही.
साहेब, इथं राहायला तिथं आहे म्हणलं तर.
तिघच आहे. हां, चला याला पोलीस स्टेशनला घेऊन जा.